स्वागत आहे तुमचे S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक रवा उत्तप्प्याची रेसिपी पाहणार आहोत. जेवढी बनवायला झटपट होते तेवढी खायला पण खूप जास्त टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे 1 कप एवढा रवा घेतलेला आहे. बारीक जाडा तुमच्याकडे जो पण रवा असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता त्यामध्ये अर्धा कप एवढा आपण दही टाकत आहोत आणि त्याच कपामध्ये 2 चम्मच एवढं मी पाणी टाकलेलं आहे आणि ते 2 चम्मच एवढं पाणी पण आता आपण रव्यामध्ये टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता सध्या आपल्या मुलांना सुट्टी आहे आणि आपल्या मुलांना काही ना काही खायला पाहिजे असतं, पण आपल्याकडे टाईम नसतो काही बनवायसाठी. त्यास तुम्ही हा झटपट नाश्ता त्यांना बनवून देऊ शकता. आता आपण हे चांगलं मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव कप एवढं मी पाणी घेतलेलं आहे, ते पण आता आपण रव्यामध्ये टाकूया आणि ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा आता इथं रवा आणि पाणी आपलं मिक्स झालेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10-15 मिनटं आपण याला बाजूला ठेवूया. आता इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. इथे एक अर्ध गाजर वापरणारे, अर्ध शिमला मिरची आणि एक कांदा आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. ते सगळं मी कट करून घेतलेलं आहे, गाजर किसून घेतलेलं आहे. आपले मुलं भाज्या खात नाहीत, अशा प्रकारे आपण त्यांना भाज्या खायला देऊ शकतो. आता बघा आपला रवा आणि पाणी शोषून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण कट करून भाज्या ठेवल्या तर त्या सगळं टाकूया. याच्यामध्ये तुम्हाला जर तुमच्या मुलांना कोणत्या दुसऱ्या भाज्या आवडत असेल ते पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता इथे मी 2 मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा इथे चेचून घेतलेला आहे. तुमचे जर मुले खात नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा हे किती मस्त कलरफुल दिसत आहे. आता आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून आता याचं असं बॅटर तयार करूया, जसं आपण डोशासाठी करतो तसं. पण डोशासाठी थोडं पातळ करतो आपण, इथे थोडंसं घट्टच करायचं आहे. बघा आता अशा प्रकारे इथे मी घट्ट केलेलं आहे. तुम्ही इथे थोडं थोडं पाणी टाकूनच करा. आता इथं आपलं सगळं मिक्स झाले आहे. त्याच्या पाव चमचा एवढा आपण इथे खायचा सोडा टाकलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं मी पाणी टाकत आहे. याच्यामुळे आपलं बॅटर मस्त फ्लफी होईल. आपण याच्यामध्ये दुसरं काही पण वापरलं नाही आणि आपण हा इन्स्टंट बनवत आहेत म्हणून याच्यामध्ये मी सोडा वापरला आहे. तुमच्याकडे जर इनो असेल ते पण तुम्ही टाकू शकता. आता आपण हे चांगलं फेटून घेऊया. आता आपलं बॅटर बघा मस्त हलकं झालेलं आहे.
आता इथे मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तो 1 चम्मच एवढं तेल टाकलेलं आहे. आता तेल आपण चांगलं गरम करून घेऊया. त्यामध्ये पाव चम्मच एवढी मोहरी, मोहरी तडतडायला लागली की याच्यामध्ये पाव चम्मच एवढं जिरं टाकूया आणि पाव चम्मच एवढं आपण इथे सफेद तीळ टाकूया. याच्यामुळे आपल्या रवा उत्तप्पाला खूप जास्त टेस्ट वाढते. आणि याच्यामध्ये मी कढीपत्त्याचे पाने कट करून घेतलेले ते टाकूया आणि याला पॅनमध्ये सगळीकडे पसरून घेऊया. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. आता आपण जे बॅटर तयार केलं होतं ते आता टाकूया आणि ते आपण सगळीकडं जाडच थोडं पसरून घ्यायचं आहे, याला पातळ करायचं नाही आहे. बघा आता अशा प्रकारे सगळीकडून पसरून घेऊया. आपल्याला अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर आपला उत्तप्पा हा वरतून ब्राऊन होईल आणि आतून कच्चाच राहील. आता हे आपलं सगळीकडून पसरून झालेलं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरच आपल्याला 5 मिनटं चांगलं शेकून घ्यायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. खालतून आपला रवा उत्तप्पा मस्त क्रिस्पी झालेला आहे. आता याच्यावरतून थोडंसं तेल टाकूया आणि याला पलटी करून घेऊया. बघा किती मस्त आपला रवा उत्तप्पा तयार झालेला आहे आणि दिसायला पण बघा किती मस्त दिसत आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला 5 मिनटं चांगलं झाकण लावून आपल्याला शेकून घ्यायचं आहे. बघा 5 मिनटं झालेली आहेत. आता दुसऱ्या साईडने पण बघा किती मस्त आपला उत्तप्पा हा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तुम्हाला जर अजून क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोड्या वेळ याला झाकण लावून 2-3 मिनटं शेकू शकता. बघा आता एका बाजूने पण चांगला शेकलेला, तर आपण पलटी करूया. बघा किती मस्त आपला दिसत आहे. आता आपण असेच सगळे बनवून घेऊया. आता या चॉपिंग बोर्डवरती आता मी हा उत्तप्पा ठेवलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्ही असंच मुलांना देऊ शकता, पण अशा प्रकारे जर आपण कट करून दिला तर आपल्या मुलांना पिझ्झासारखं वाटतं, म्हणून आपण असं कट करून देऊया. बघा किती कमी साहित्यामध्ये आणि किती झटपट आपला रवा उत्तप्पा हा तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.